हा बालमित्रांनो, फळ्यावर एक संख्या दिलेली आहे बघा. किती आहे बघा बरं, वाचा सर्वांनी. 13,1313. आता ही संख्या लिहिता येईल का तुम्हाला? म्हणजे किती होते रे 13,1313 म्हणजे? कुणाला येते त्याने हात वर करा बरं. ईश्वरी, किती येते 13,1313 म्हणजे कसं लिहायचं?
14,313.
14,313 कसं येते लिहून दाखवते का मला?
हो.
हां, चल. हां, सांग समजावून.
13,000, 13,000 लिहायचं. 13,000 आधी 1300, 1300 म्हणजे 1300.
बरोबर.
आणि 13 13 13 लिहायचं. आणि ह्या सर्वांची बेरीज करायची. 0 0 3, 3 अशी 3, 1 3, 3 आणि 1 4 आणि 1 अशी 1.
किती आलं मग?
14,313.
14,313. बरोबर आहे का रे? हां, सर्वांनी ईश्वरीसाठी छान छान खूप छान क्लॅप द्या.
1, 2, 3, छान छान खूप खूप छान, छान छान खूप खूप छान.